मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. गेल्या 5 वर्षापासून एक मोफत सेवाभाव म्हणून सुरू असलेल्या मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण फक्त दोनच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत की मराठा लग्न अक्षदा नेमकं काय आहे आणि मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून खरंच लग्न जुळतात का? मराठा लग्न अक्षदा हा एक मराठा सेवा संघाच्या विचारधारेतून निर्माण झालेला एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. मात्र या प्लॅटफॉर्मच्या मदतीने अनेकांची लग्न जुळलेली आहेत. 500 पेक्षा अधिक लग्नाचे योग या माध्यमातून गेल्या 5 वर्षामध्ये जुळून आलेले आहेत. आणि सामाजिक प्लॅटफॉर्म म्हणजे काय, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण गेल्या काही वर्षांमध्ये डिपेंडंट बनलेलो आहोत, परावलंबी बनलेलो आहोत. पाश्चात्य संस्कृतीचा अंधानुकरण करत असताना आपण शिक्षित सुशिक्षित झाल्याच्या नादाखाली आपण कुठेतरी रेडीमेड संस्कृती स्वीकारलेली आहे आणि या नादात आपण आपला जो काही पारंपरिक मध्यस्थ जो काही लग्नातला महत्त्वाचा दुवा होता त्याला कुठेतरी आपण बाजूला फेकून दिलं आणि मग ही आता सगळी आपली तुमची आमची पंचायत होत आहे. याच्यामध्ये काही विसंगत्या असतील, ती गोष्ट थोडी बाजूला आहे. आणि या माध्यमातून मग लग्न जुळण्यासाठीची लग्न अक्षदाची जी काही कार्यपद्धती आहे ती थोडीशी वेगळी आहे. ती तुम्हाला आधी समजून घ्यावी लागेल. त्याच्या काही लिंक आम्ही 2-2 मिनिटाच्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. हे समजून घेण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरला जावं लागेल. त्या ठिकाणी मराठा लग्न अक्षदा हे इंग्रजीत किंवा मराठीत टाईप करा. त्या ठिकाणी तुम्हाला असंख्य स्थळं दिसतील, ही सगळी मोफत पाहायला भेटतील. मात्र काही गोष्टींचा त्रास होतो म्हणून याच्यावर काही आम्ही रेस्ट्रिक्शन्स आणलेले आहेत, बंधनं आणलेले आहेत, ते तुम्ही समजून घ्या. खाली ब्लॉगचा सेक्शन आहे, त्या ब्लॉगवर या मराठा लग्न अक्षदाच्या प्लॅटफॉर्मविषयी तुम्हाला काही माहिती सापडेल. तर या पद्धतीनं हे मराठा लग्न अक्षदा आहे. मराठा लग्न अक्षदा कुणालाच कुठल्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही, हेही आपण समजून घेतलं पाहिजे. आणि या कार्यपद्धतीनुसार तुम्ही, आम्ही, आपण सर्वच मध्यस्थ विवाह संस्थेवर अवलंबून न राहता किंवा पैसे देऊन फसवणूक न करून घेता आपण सगळे एकमेकांसाठी मध्यस्थ म्हणून जर पुढे आलो तर नक्कीच लग्न जुळायला मदत होते. हा आमचा अनुभव आहे. तुमच्या काही सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुर्तास धन्यवाद.